ही एक पाटी आणली आहे, त्याला इथं हा एक पेन आहे. इथे हे हे प्रेस केलं की सगळं कट होतं परत. अजून बरंच काय काय होतं त्यांच्याकडे. नंबर होते 1 to 100पर्यंत, की त्याच्यासाठी ते एक सेपरेट रिफिल देत होते. तर आपण दुसरं चित्र काढू. आता कशाचं चित्र काढायचं? राजवीर काढायचा का? मी राज काढते हा आता. काल आम्ही गावात गेलो होतो ना, तर तेव्हा राजला ही एक पाटी आणली आहे. त्याला इथं हा एक पेन आहे आणि त्याच्यावरती असं लिहिलं ना की इथे एक बटन आहे त्याला, इथे हे हे प्रेस केलं की सगळं कट होतं परत. आणि म्हणजे पेनानीच नाही, थांब ना एक मिनटं, थांब थांब, मी सांगते, थांब. नखानी वगैरे जरी लिहिलं ना आपण तरी पण ते कट करता येतं. म्हणजे काहीतरी थोडंसं इंटरेस्टिंग असेल ना तर मुलं जरा छान खेळतात. आणि एकच खेळणी चार चार वेळेस समोर मांडली की मग त्याला ते कंटाळतात आणि मग बाकीचं लय वैताग देतात. मग त्यापेक्षा हे मला एक छान वाटलं. म्हणजे ते एक काका होते असेच, ते फिरिश्ते होते, ते विकत होते. अजून बरंच काय काय होतं त्यांच्याकडे. नंबर होते 1 to 100पर्यंत, की त्याच्यासाठी ते एक सेपरेट रिफिल देत होते. त्याच रिफिलनी त्याच्यावरती ते नंबर्स राईट करायचे की हँडरायटिंगसाठी किंवा त्याच्यासाठी. आणि ते एक अर्ध्या तासाने ती शाई त्याची निघून जात होती, ती आपण रियूज पण करू शकत होतो. त्यानंतर ABCDचं पण होतं, 1 to 100पर्यंत नंबर पण होते, ड्रॉइंगचं पण होतं, बरेच होतं. पण इथे त्याला काही एवढं अजून 1 2चं किंवा ABCDचं ड्रॉइंगचं एवढं त्याला अजून काही कळत नाही. तो आत्ताशी तर 1.5 वर्षाचा आहे. त्याच्यामुळं मग हे थोडंसं होतं एक त्याला लक्षात येण्यासारखं की ह्याच्यावरती असं काहीतरी रेषा मारायच्या आणि हां इथं इथं ठेवून मार आणि कट करायचं. हां, आता हे त्याला माहीत झालंय चांगलं. पाठीमागून नाही, समोरून लिहायचं. हां, आणि पुसून टाकते, पुसून टाके. इथं इथं बटन प्रेस कर ना. त्याच्यावरती इथं एक व्हाईट कलरचा मार्क होता, तो त्यांनी पुसून टाकलाय. त्याच्यामध्ये आता त्याच्या इथं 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 लक्षात नाही येते.
आता प्रेस कर. इथं इथं सोना, इथं. हां, इथं बटन आहे. हां, थांब, मी लावते. मग तूच नाही. बर, हां, बरं, हां हां, आता प्रेस कर. थोडंसं खाली इथं. हां, थांब, मी दाखवते ना तुला इथं. बर, ठीक आहे. हां, तू, बर, सॉरी सॉरी, तूच कर. हां, मग हे असं काहीतरी नवीन आणलं की मग त्यांचा बराच वेळ जातो. मग त्याच्यावरती बॉल काढायचा, डॉग काढायचा आहे ना, बॅट काढायची, मग त्याच्यामध्ये त्याचा बराचसा वेळ जातो. आणि मग आपल्याला पण थोडासा छान वेळ त्यांच्यासोबत स्पेंड करता येतो. त्यामुळे मी हे एक आणलं मी काल गावामधून, म्हणजे त्याच्या राजच्या पप्पांनी घेतलं ते, मी नव्हते तिथं, पण त्यांनी दाखवलं मला नंतर ना ते, पण मग मला पण आवडलं, हे छान होतं. हां, धर तू आता कशाचं चित्र काढतोस तू? मला बॉल काढून दाखव. हां, बॉल. आणि तुला हे शर्ट कुणी आणलं? तुझ्या अंगातलं तुला शर्ट कुणी आणलं?
मामा.
मामानी आणलं. अरे वा वा वा. भैया आता रायगडला गेला होता, तर तेव्हा त्यांनी हे त्याला टी शर्ट आणलं रायगडवरून. तो बरोबर सांगतो कुणी आणलं. कोणी आणलं ते शर्ट?
मामा.
मामाने आणलं. आणि तुझ्या शर्टवरती कोणाचं चित्र आहे दाखव मला.
बा.
कोण आहे ते?
दे.
हे कोण आहेत?
दे.
हे कोण आहे?
दे.
जय. हा, असं. हा, छत्रपती शिवाजी महाराज म्हणले की काय म्हणायचं? जय. हा, त्याच्यामुळे तो सांगतो ते जयचं चित्र आहे. आणि कुणी आणलं ते तुला? अजून काय आणलं मामाने तुला? अजून काय आणलं मामाने?
ब.
बॉल आणला.
बी.
बुबी पण आणली.
ही.
अजून काय आणलं?
ही.
ही काय? हाताने दाखव ना काय आणलं.
ही. ही.
हे कोणी आणलं तुला हे?
मामा.
हे कोणी आणलं हे? हे डॅडाने आणलं. कोणी आणलं?
बेटा. दादा.
मला बॉल काढून दाखव ना याच्यावरती बॉल.
ब.
मी तुला डक काढून देऊ का? दे, मी तुला डक काढून देते. मम्मा बघ कशी डक काढते. हा, हे डकच्या आईज, हे डकचं माउथ, हे डकचं फूट. हा बघ कसे डक काढलं मम्मानी. आता काय काढायचं? हा थांब, आता आपण दुसरं चित्र काढू. आता कशाचं चित्र काढायचं? राजवीर काढायचा का? मी राज काढते हा आता. हा, हे राजचं हेड, हे राजचे हिअर्स, हे राजचे आईज, हे नोज, हे माउथ. ओके, त्यानंतर ना आता हे राजचं शर्ट, राजची पॅन्ट. थांब, हलू नकोस, एक मिनिट थांब. आता लय छान राज येणार आहे. हे राजच्या फूट. थांब रे, वाकडा झाला. राजाच्या कमरेवर हात देऊन उभा राहिलाय. हा, इथं राजने शूज घातलाय. हा, असे शूज घातलाय बघ राज. हे राजचे शर्टचे बटन बघ, किती सुंदर राज काढला मम्माने. का रे पुसून टाकला? आता भुबू काढायचा का आपण? भुबी काढू. हा भुबी, हा भुबी काढू. थांब, बॉल होय बर, बॉल पण काढू. थांब, आधी भुबी काढू. असा असा. थांब ना एक मिनिट राज, थांब ना. हे बुबीची डोला. मला आता खूप दिवस झालं प्रॅक्टिस केलेली, मला नाही जमत एवढं, पण ठीक आहे, छान आला बुबी. अजून कोण काढायचा? तूच केलं, मी नाही केलं. तूच केलंस, मी नाही केलं. बरं, बॉल काढते. हा बॉल, हा बॉल.
बॉल, बॅट पण काढू का? राजला नवीन बॅट आणली ना डॅडानी, तू तर मग दाखवली पण नाहीस. बघ, छोटी छोटी बॅट, छोटे छोटा बॉल. तू काढ आता, धर. छान काढायचं, छान.
पाड. अयो.
पडलाय का बघ बरं एखादा, पडलाय का बघ बरं. तिथं जाऊन बघ ना, खाली खाली बघ ना, पडलाय का? पडलाय का? इथे आमच्या कॉलनीमध्ये आज संध्याकाळी जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे. तर हे जे बॅकग्राऊंडला जे गाणे वगैरे ऐकायला येतात, तर ते तिथलचेच आहेत जागरण गोंधळाचे.
पडला पडला, खाली पडला आंबा.
इथं दोन होते, इथं अलीकडच्या कोपऱ्याला ते काय हे दोन पाडून आणले त्याने.
कुठे? इकडं आहे का? आहे का इकडे? बघ बरं. कुठे? अयो, पडला पडला पडला, खाली पडला. लय वरती आहे, लय वरती आहे.
पिकलाय चांगला तो.
हम्म? लय वरती आहे. कशी काढायची? तो तुझी तो करतो तू चढतो झाडावर, चढतो झाडावर. हा, कशाला नको, पडली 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 होती.
चला आता खाली. ते आंबे कुणी घ्यायचे? हे दोन पाडलेले कुणी घ्यायचे आंबे?
घे, हे का लाकूड दे टाकून, चल खाली टाक, लागन ते बस.
दे टाकून आणि उचल ते आंबे, चल.
टाक खाली, ये हळूच खाली. ते लाकूड दे टाकून, दोन हातात दोन धर, एका हातात धरणार आहेत का?
एका हातातच धर ना. हा.
चल खाली येऊ,
चला.
चल.
खाली आम्ही चाललो खाली, पाल येईल तुलाच घेऊन जाईल. चाललो आम्ही खाली, चल. अयो आली. यायचंय का तुला? जाऊ मी, जाऊ मी, चल मी चालले, बाय.
<laughs> चल पटकन ये. राज, मी खरंच जाईल हा मग. मी तुला परत वरती आणणार नाही हं मग सोना. चालले मी, बाय. चल, पाली इथे असते तिथून. पालीने जर बघितलं ना राजला, पिशवीत घालूनच घेऊन जाईल. नको. आंबे मँगो फुट. तुझी बॅटन तेन घेऊन जायचंय खेळायला.